Kolhapur शहराला पुराचा विळखा पडलाय. सखल भागात पुराचं पाणी शिरलंय. अशा परिस्थितीत खासदार धनंजय महाडिक यांनी Kolhapur शहरातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. तसंच पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. पूरबाधितांसाठी सुरू केलेल्या निवारा केंद्रात मूलभूत सोयी सुविधा आणि जनावरांसाठी चाऱ्याची व्यवस्था करण्याच्या सूचना खासदार महाडिक यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या.
खासदार धनंजय महाडिक यांनी आज सायंकाळी Kolhapur शहरातील पूरग्रस्त भागांना भेट दिली. नागरी वस्तीत पुराचं पाणी शिरल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशावेळी खासदार महाडिक यांनी कदमवाडी, साळोखे पार्क परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी सत्यजित कदम, कृष्णराज महाडिक, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, वैभव माने, रुपेश अडुरकर, राजीव जानकर उपस्थित होते. त्यानंतर खासदार महाडिक यांनी बापट कॅम्प परिसरातील संत गोरा कुंभार वसाहतीला भेट दिली. दरवर्षी पुराच्या पाण्यामुळे कुंभार व्यावसायिकांचं नुकसान होतंय, त्यामुळे इथल्या नागरिकांनी कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याची मागणी केली. त्याबाबत महानगरपालिका आणि शासनाकडे पाठपुरावा करण्याचं आश्वासन खासदार महाडिक यांनी दिलं. इथल्या नागरिकांची विचारपूस करून पूरबाधितांची गैरसोय होणार नाही यासाठी योग्य ती दक्षता घेण्याची सूचना खासदार महाडिक यांनी प्रशासनाला केली. यावेळी माजी नगरसेवक राजसिंह शेळके यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते. विनस कॉर्नर परिसरातही खासदार धनंजय महाडिक आणि कृष्णराज महाडिक यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधत दिलासा दिला. यावेळी शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, शैलेश पाटील उपस्थित होते. त्यानंतर पंचगंगा हॉस्पिटलजवळील पुराचं पाणी शिरलेल्या भागाची खासदार महाडिक यांनी पाहणी केली. अजूनही पाणी वाढत असल्यानं लोकांनी सावधानता बाळगावी, स्थलांतरणासाठी तयारी ठेवावी असं त्यांनी आवाहन केलं. या भागातील लोकांसाठी तयार केलेल्या निवारा केंद्रांचीही त्यांनी माहिती घेतली. यावेळी सतीश घरपणकर, माजी नगरसेवक किरण शिराळे, विराज चिखलीकर, राजू माने, अनिकेत अतिग्रे, विशाल शिराळकर, किशोर घाटगे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर दसरा चौकातील चित्रदुर्गा मठातील स्थलांतरित लोकांची भेट घेऊन खासदार महाडिक यांनी आस्थेनं विचारपूस केली. इथल्या नागरिकांच्या अडचणी समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांनाही सूचना केल्या. तसंच Kolhapur पूरमुक्त व्हावं यासाठी केंद्र शासन स्तरावरील विषयांचा पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
कालच मी दिल्लीमध्ये केंद्रीय जलमंत्री सी आर पाटील साहेब यांची भेट घेऊन काल दिल्लीमध्ये एक बैठक घेतली, ज्याच्यामध्ये कर्नाटकचे सुद्धा जलमंत्री सोमन्ना साहेब तेही होते आणि दोन्ही राज्याच्या सचिवांशी चर्चा करून अलमट्टीचा विसर्ग वाढवावा यासाठी काल निर्देश झाले. तीन लाख क्युसेसनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. अजून गरज पडली तर सव्वा तीन लाख साडेतीन लाख क्युसेससुद्धा पाणी सोडण्याची तयारी आता कर्नाटकानं दर्शवलेली आहे आणि महाराष्ट्रानं तसे निर्देशही दिलेले आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही महिन्यापूर्वी घोषणा केलेली आहे की बत्तीसशे करोड रुपये या पुराच्या पाण्याचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आणि त्याचा विसर्ग वेगळ्या ठिकाणी नेण्यासाठी तो एक मोठा प्लॅन, तोही ते आता लवकर इम्प्लिमेंट होणार आहे. त्याचे डिझाईन झालेले आहेत, ड्रॉइंग झालेले आहेत, डी पी आर बनवण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर शिरोलीला जे आता सिक्स लेन रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळं सगळ्या नागरिकांचं मत आहे की पाणी पाठीमागं ते त्याची जी बॅकवॉटर आहे ते श शहरामध्ये शिरतं आहे, तर त्यासाठी सुद्धा मध्यंतरी गडकरी साहेबांच्याकडे एक बैठक घेऊन तो शिरोलीपासूनच फ्लायओव्हर उचलून चार किलोमीटरचा तो फ्लायओव्हर म्हणजे मला वाटते महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा फ्लायओव्हर होईल, उजगावपर्यंत तो फ्लायओव्हर बनवणार आहोत. त्यामुळं पाणी थांबायचं कुठं प्रश्न येणार नाही, सगळं पाणी पुढं निघून जाईल.